आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अतिवृष्टी आपदग्रस्तांना प्रत्येकी 10,000 रुपये मदत. घाटनांदूर येथे दिनांक 26 सप्टेंबर रोजी अतिवृष्टी मुसळधार पाऊस झाला. यात कित्येक लोकांचे नुकसान झाले. शनिवारच्या रात्री जोरदार मुसळधार पाऊस झाला. पाहणी करण्यासाठी तहसीलदार विलास तरंगे, फुलचंद शिरसाट, तलाठी महसूलचे कर्मचारी तसेच ग्रामसेवक महेश फड हे सर्व शासकीय टीमसह अतिवृष्टी मुसळधार पाऊस झाल्यामुळे दलित वस्तीस पाणी घुसले होते. पाहणी करून पंचनामा केला. दिनांक 5 नोव्हेंबर रोजी शासनाकडून आर्थिक मदत चेकच्या स्वरूपात मिळाली. उपजिल्हाधिकारी दीपक वांजळे, विलास तरंगे, तहसीलदार, तलाठी महसूल अधिकारी फुलचंद सिरसाट, ग्रामविकास महेश फड यांनी मदत मिळवून दिल्याबद्दल पूरग्रस्तांनी त्यांचे आभार व्यक्त केले. महाराष्ट्र शासनाकडून 10,000 रुपयांचा धनादेश देत असताना ग्राम महसूल अधिकारी तलाठी फुलचंद शिरसाट, देवा गजानन, सुरेश मिसाळ, पत्रकार महेंद्र गोदाम, पत्रकार अशोक म्हस्के, साहेबराव कचबे, अच्युत मिसाळ तसेच इतर ग्रामस्थ होते. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक महेंद्र गोदाम.